उपमुख्यमंत्री विधानसभेत जाताच शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर लावलेले वीस टक्के शुल्क तातडीने रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना पत्र लिहून केली आहे. लोकप्रतिनिधींनी पत्र लिहून या प्रश्नी तातडीने तोडगा काढण्याची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. तर नाशिकसह राज्यातील शेतकऱ्यांना त्यांचा लाल कांदा श्रीलंकेसह परदेशामध्ये निर्यात करता यावा, कांद्याला खर्चावर आधारित चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द करण्याची मागणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्राद्वारे केलेली आहे. हे पत्र तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. या पत्रामध्ये नेमकं काय म्हटले, शेतकऱ्यांना याचा फायदा कसा होणार आहे ते पुढे आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. एका साईडला इंग्रजीमध्ये पत्र आणि दुसऱ्या साईडला ट्रान्सलेट केलेलं या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. विषय आहे शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीने हटवण्याची गरज. याच्यामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्रातील नाशिक जिल्हा कांदा उत्पादनात सर्वात आघाडीवर आहे आणि येथील उत्पादन पातळी खूप जास्त आहे. येथील कांद्याचे उत्पादन भारतातील इतर राज्यांमध्ये उपलब्ध आहे आणि परदेशातही मोठ्या प्रमाणात निर्यात केले जाते. या ठिकाणी उन्हाळी उत्पादनातील कांद्याचे उत्पादन संपले आहे आणि नवीन उत्पन्न महाराष्ट्र राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये आले आहे. तथापि बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाल्यामुळे शेतकऱ्यांना एम एस पी आधारभूत किंमत न मिळणे आणि अत्यंत कमी दराने त्यांचा उत्पादन विकणे अशा दुहेरी संकटात सापडले आहे. आज दर या ठिकाणी चोवीसशे प्रति क्विंटल सरासरी आणि बिगर मोसमी पाऊस आणि बदलते वातावरण यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमाईला आधीच मोठा फटका बसला आहे. जर त्यांना उत्पादन खर्चापेक्षा कमी दर मिळाला तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागतो आणि त्यातून अडचणींना सामोरे जावे लागते. येथील कांद्याला परदेशात मोठी मागणी आहे. तथापि भारत सरकारने कांद्याच्या निर्यातीवर वीस टक्के निर्यात शुल्क लावले आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांकडून होणारी निर्यात आणखी ठप्प झाली आहे. या शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क काढून टाकल्यास शेतकऱ्यांचे काही नुकसान भरून निघून त्यांना दिलासा मिळू शकेल.
तर त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क काढून टाकण्याची कारवाई आपल्याकडून लवकरात लवकर होणे आवश्यक असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्राद्वारे ही मागणी केलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी गुड न्यूज होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.